लाडकी बहीण योजना आणि जानेवारीचा 19वा जो हप्ता आहे, तर या हप्त्याबद्दल प्रचंड लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे की हा हप्ता नेमका कुणाला मिळणार? म्हणजे आता जर का आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचा नसेल मिळाला तर मग जानेवारीचा तरी मिळणार का? तर अशा प्रकारचा तर प्रश्न आहे. सोबत सोबत काही लाडक्या बहिणींचे नावं जे आहेत अपडेट झालेले आहेत लाभार्थी यादीमध्ये, त्यांना मिळणार का? आणि वेगवेगळे इतर पण कारण आहेत. त्यामुळे एकंदरीत हा 19वा जो हप्ता आहे, जो जानेवारीचा 19वा हप्ता आहे, कारण की आता आपल्याला जानेवारीच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची सर्वांना आतुरता लागलेली असेल, त्याची वाट पाहत असतील सर्व लाडक्या बहिणी. पण तो नेमका कुणाला मिळणार अगदी कमी शब्दामध्ये सांगतो बघा. 19वा हप्ता कुणाला भेटणार आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला अगदी स्पष्टपणे सांगणार आहे. आज 18 तारीख आहे जानेवारी महिन्याची, आज 18 तारीख आहे, आज आहे संडे, तर त्यामुळे 18 तारीख आहे म्हणजे त्यामुळे वितरण आता जवळ येऊन ठेपलेलं आहे. कुणाला मिळणार जानेवारीचा 19वा हप्ता? आतापर्यंत जर तुम्हाला रेग्युलर हप्ते मिळाले असतील तर तुम्हाला यावेळेचा जानेवारीचा 19वा हप्ता पण येणार. त्यानंतर बघा, ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा 18वा हप्ता मिळाला आहे त्यांना देखील यावेळेचा 19वा हप्ता मिळेल. त्यानंतर बघा, जर जून जुलैपासून एखाद्या लाभार्थीचा लाभ बंद असेल, एखाद्या लाडक्या बहिणीचा पात्र यादीमध्ये अजूनही नावं काही लाडक्या बहिणीचे अपडेट करणं चालूच आहे, तर त्यावेळेस पण त्यांचं नाव अपडेट झाल्यावर त्यांना देखील लाभ चालू होतो. त्यामुळे त्याही लाभार्थ्यांना लाभ मिळण्याची शक्यता यावेळेसच्या 19व्या हप्त्यामध्ये आहे. या व्यतिरिक्त पण काही 2-3 मुद्दे आहेत. त्यानंतर अजून काही पॉईंट्स आहेत बघा. ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते बंद झाले होते तर त्यांनी नवीन खाते खोलून घ्या किंवा त्या खात्याला KYC करा. आणि KYC केल्याच्या नंतर तिथंच थांबायचं नाही, त्या खात्याला आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं का तेही तपासा. जर तुमचे खाते बंद झालेले असेल तर तुम्हाला सांगतोय KYC करायची गरज असते, अन्यथा नाही. त्यानंतर आधार सीडिंग करायची आहे. त्यानंतर बघा, बँक खाते बदलले होते त्यामुळे आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, जानेवारीचा मिळेल का? उत्तर आहे होय. पण परत तिथे तीच गोष्ट सांगतोय, नवीन जर तुम्ही बँक खाते दुसऱ्या बँकेमध्ये, एका बँकेतून तुम्ही समजा दुसऱ्या बँकेत गेला, तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये जर गेला, या बँकेतून ह्या बँकेत गेला तर या बँकेमध्ये तुम्हाला परत आधार सीडिंग करावी लागेल. ही बाब तुम्ही इथे समजून घ्या. त्यानंतर आणखी हे जे मुद्दे आहेत हे तर आहेच. काही काही लाडक्या बहिणी खूप कमी प्रमाणामध्ये अशा लाडक्या बहिणी आहेत की ज्यांचे खाते ऑटोमॅटिक आधार सीडिंग इनॅक्टिव्ह होते, तर त्यांना परत ॲक्टिव्ह करायला पाहिजे, तर त्यांना तो हप्ता मिळेल. आणि खास करून ॲक्टिव्ह केल्याच्या नंतर पण तुम्हाला कधी कधी वेळ लागतो, कधी कधी 5 दिवसामध्ये पण पैसे आल्याचे उदाहरण आहेत, परंतु किमान 9-10 दिवस तरी तुम्ही आधार सीडिंग जे आहे तर ते त्याला करून घेणं अपेक्षित आहे. हे मी कुणासाठी बोलतो आहे? ज्यांचा आधार इनॅक्टिव्ह झाला आहे त्यांच्यासाठी. आणि हे जे मुद्दे आहेत, आतापर्यंत रेग्युलर हप्ते आले असतील तर मग काळजी करू नका, जानेवारीचा येईल. ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला असेल त्यांना पण मिळेल. जून जुलैचा हप्ता आणि त्याच्यामध्ये नाव यादीत अपडेट झालं त्यावेळेस पण मिळेल. त्यानंतर बघा की बँक खाते जर का तुम्ही बदलले असेल तर ते बंद झाले असेल तर तुम्ही त्याची KYC करा. खाते बदललं असेल तर नवीन खातं झालं असेल तर त्याला आधार सीडिंग करून घ्या वगैरे वगैरे. या संपूर्ण बाबी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे.